सगळ्या कॅमेरामॅनला एक 5 मिनिटासाठी विनंती आहे, सगळेजण अरे हवा लागा लागल्या सरकारला उडी टाक काय मग तुम्ही आता. आता सगळे शांत व्हा, आता सुरुवात करू आपण. मूळ विषयाला हात घालणं गरजेचं आहे. आपला समाज आणि आपले लेकरं बाळ आपल्यासाठी आता महत्वाचे. सगळ्यात अगोदर उन्हात बसलेल्या सगळ्या बांधवांना माझा कोपरापासून मानाचा मुजरा. तुम्ही ऊन डोक्यावर घेताय तरीही एक इंचही तुम्ही मागे सरकायला तयार नाही. तुम्ही जितके शांत बसाल तितका तुम्हाला ऐकायला स्पष्ट येणार आहे. कोणाला जर नाही दिसलं तर आवाजाच्या माध्यमातून ऐका. नका म्हणू रे तुम्ही वेळ घालता ऊन लागायला लागले खाली बसा नका म्हणू, ते नाही ऐकणार. कारण ज्यांना एका शब्दात सांगितलं जातं त्यांच्या लक्षात येतं, मध्ये बसलेले सुद्धा आपले भाऊच येत नाही. शेवटी मूळ भूमिकेकडे येणं गरजेचं आहे. इथं उन्हातानात लाखाच्या संख्येनं मराठा समाज बैठकीला जमून त्यांनी सभेत विराट रूप धारण केलं. एवढा जनसागर मी दुसऱ्यांदा बघतोय. ए बंद करा रे तुमचं, परत तुम्ही म्हणता खवळतो, तुमचा आरडा बंद करून टाका.
लोकच लय यायलेत, मला सुरूच कवा करावं कळा. ते बघा मागच्या बाजूला पुरं लोखंडचे लोखंड चालायला लागले,
अजून रस्त्याने लोक, रस्त्याने अजून भरपूर आहेत, गेटपासून आहेत.
कारण ही निर्णायक बैठक आहे, ऊन तर लय पडलंय. अरे आपला मंडप येणार होता ना आणखी, मंडप पुढे
वेळ नाही आता, त्याच्यामुळं वेळ
नाही नाही आलेला आहे ना, त्याला बांध म्हणा डोक्यावर असं सावलीचं शिवून तशी जेवढं शक्य आहे तेवढं केलंय माय बापा.
बांधायला वेळ कमी पडायला त्याला.
आता मराठ्यांना ग्राउंड पुरणात, मंडप पुरणात, मराठी तेवढ्या ताकदीने यायला लागले. करा करा सहन करा, ऊन मी सुद्धा करतोय. खेटायचं ठरवलंय म्हणल्यानंतर सगळ्या संकटाला सामोरं जाऊन खेटावं लागणार. मग ऊन असेल, पाऊस असेल, वारा असेल, पाय असेल किंवा बसायला जागा नसेल, इतके मराठे कट्टर झालेत की ज्या सावलीला जागा मिळेल तिथं बसलेत, पण माघारी फिरायला तयार नाही. मी आता अंतरवालीपासून आलो, इथून तिथून झाडाखाली येत, ते बघा त्या झाडाखाली तुम्हाला आता खोटं वाटत, ते झाड इथून 1 किलोमीटर असंभव, ते झाड धरले पण बसलेतच.